नमस्कार. पोपटराव समोर आल्यामुळे सगळ्यांची खूपच तारंबळ उडालेली असते. मोठ्या बाई मोठ्यानी बोलतात, पोपटराव तुम्ही तुम्ही इथे काय करता आणि तुमची हिंमतच कशी झाली? तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, तुमची हिंमत कशी झाली माझ्या मुलीला धक्के मारून बाहेर काढायची? आत्ताच्या आत्ता तुम्ही इथून निघून जा, कारण हे घर आमच्या नावावरती आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला तू पोपटराव पोपटरावची मुलगी आहेस? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, हो, मी श्रीकला पोपटराव लांडगे पाटील आहे. या घरात आले कारण तुम्हाला उद्ध्वस्त करायला. मला तुम्हाला उद्ध्वस्त करायचं होतं. तेव्हा इंदू बोलते, याची जाणीव होतीच मला श्रीकला, पण तू आम्हाला उद्ध्वस्त का करायला आलीस? कारण तुझ्या बापाला आम्ही जेलमध्ये पाठवलं असं तुला वाटतंय, पण तुझ्या बापाने काय काय कारनामे केले हे तुला माहिती तरी आहे का? तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, हे बघ इंद्रायणी, बोलताना जरा शब्द नीट वापर. तेव्हा इंदू बोलते, तू काळजीच करू नको श्रीकला, अजून सुद्धा मी अदबीनेच बोलतीये. श्रीकला, तुझ्या वडिलांचा मान राखूनच मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते, पण खरोखर हा माणूस त्या लायकीचा आहे का हे आधी तू स्वतःच्या मनाला विचार. श्रीकला, आजपर्यंत जे काही केलंस, गोपाळला मारलंस ते सुद्धा तूच. तेव्हा श्रीकला मोठमोठ्यानी चेटकिनीसारखी हसायला लागते आणि म्हणते, हो, गोपाळला मीच मारलं, कारण त्याला माझ्या सगळ्या गुणांचा पत्ता लागला होता. त्याला माझी कट कारस्थानं समजली होती आणि म्हणूनच मला त्याला मारावं लागलं. तेव्हा लगेच व्यंकुमारा श्रीकलाचा गळा आवळत म्हणता, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलाला मारायची? बोल श्रीकला बोल, अगं काय वाईट केलं होतं त्याने तुझं? श्रीकला, त्याने तर तुझ्यावरती प्रेमच केलं होतं, तो तर तुझ्या बाजूने कायम उभा राहिला होता, पण तू मात्र त्याच्या पाठीत खंजीर खुपसलास का श्रीकला, का? श्रीकला, असं वागून तुला काय मिळालं, मला उत्तर दे. तेव्हा श्रीकला बोलते, बस, आणि ती जोरात व्यंकू महाराजांना ढकलून देते. तेव्हा अधोक्षज त्यांना कसा तरी सावरतो. तेव्हा श्रीकला बोलते, ए म्हाताऱ्या, तुझी हिंमत कशी झाली माझा गळा आवळायची? माझा गळा आवळायचा नाही, आत्ताच्या आता तुझा इथेला इथे जीव घेईल. तेव्हा इंदू बोलते, श्रीकला अगं गप्प बस, अगं बापाने चार गोष्टी काय सांगितल्या तर त्याच्यावरून तू एवढं सगळं करायला निघालीस, पण श्रीकला तुझ्या बापाने काय काय केलं हे जेव्हा तुला समजेल ना तेव्हा मात्र तुझ्या पायाखालची जमीनच सरकेल. तेव्हा मात्र श्रीकला म्हणते, इंद्रायणी मला माहिती आहे माझ्या बाबांनी काहीच केलेलं नाही आणि माझे बाबा कधीच कोणाचं वाईटच करत नाहीत. खरं सांगू का, तुमचंच चुकतंय आणि मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही, आत्ताच्या आता इथून चालतं पडा. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते.
तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं, इंद्रायणी आत्ताच्या आता इथून बाहेर निघा. आणि ती संपूर्ण दिग्रजकर कुटुंबाला घराबाहेर काढते. सगळा गाव तिथे जमा झालेला असतो. जेव्हा सगळेजण पोपटरावला बघतात तेव्हा म्हणतात, हा तर पोपटराव, अरे ह्याला चांगलं मारा, तुडवा ह्याला तुडवा, याच्यामुळे आपल्या गावावरती काय वेळ आली होती माहिती आहे ना. तेव्हा लगेच इंदू बोलते, थांबा, काही एक गरज नाही त्यांना मारायची आणि तसंही कायदा हातात घ्यायची आपल्याला गरजच नाहीये. आपण जरा हे शांततेने प्रकरण घेऊया का? श्रीकला, तूच विचार कर, संपूर्ण दिग्रजकर कुटुंब तुझ्या वडिलांच्या विरोधात एक वेळ तुझ्या म्हणण्यानुसार खोटं बोलेल, पण खरोखर संपूर्ण गाव तुझ्या वडिलांच्या विरोधात उभं आहे हे तरी तुला दिसतंय ना? श्रीकला, या गोष्टीचा तू विचार कर. तेव्हा श्रीकला बोलते, इंद्रायणी, माझा तुझ्यावरती विश्वासच नाही आणि संपूर्ण गाव जरी माझ्या बाबांच्या विरोधात असलं ना तरी माझा माझ्या बाबांवरती विश्वास आहे. तेव्हा इंदू बोलते, खरं सांगू श्रीकला, नाही ते तुझे वडील आहेत, तू त्यांच्यावरती विश्वास ठेवलाच पाहिजे, पण खरं सांगू का, विश्वास अशा पद्धतीने ठेव की तो आंधळा सुद्धा असू नये. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, पुरे, मला आता काहीही ऐकायचं नाही आणि मला आता या विषयावरती बोलायचंच नाहीये. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा आणि लवकरात लवकर हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा लगेच इंदू बोलते, हा विषय तर तू काढलायस श्रीकला आणि या विषयावर तर तुला बोलावंच लागेल. श्रीकला, मला तर आता तुझ्याशी बोलायचंच नाहीये. खरं सांगायचं तर एक नंबरची खोटारडी निघालीस तू. आणि खरं सांगू का श्रीकला, आजपासून हा विषय इथल्या इथे बंद केलास तर बरं होईल. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, इंदू, आत्ताच्या आता तुझ्या या कुटुंबाला घे आणि इथना चालती पड आणि परत तुझं तोंड दाखवू नकोस. तेव्हा मात्र इंदू बोलते, मला सुद्धा हौस नाहीये श्रीकला, पण तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि हे सगळं काही थांबव आता. खरंच मला तुझ्या या गोष्टींचा आता त्रास व्हायला लागलाय, काय करावं ना तेच कळत नाही, असं का वागतेस तू? आणि मग इंदू सगळं काही श्रीकलाला सांगत असते. सगळ्या गोष्टींचे पुरावे श्रीकलाच्या हातात ठेवते. पोपटराव कसा गुन्हेगार आहे, पोपटरावांनी गावामध्ये राहून काय काय केलं, त्याच्यामुळे गावावरती काय वेळ आली, काय काय भोगावं लागलं आणि त्यावेळेला मात्र आम्ही त्यांना जेलमध्ये पाठवलं. हे जेव्हा पुरावे श्रीकलाच्या हातात पडतात तेव्हा मात्र श्रीकला एकाएकी खाली बसते. तेव्हा मात्र पोपटराव म्हणतात, श्रीकला तू यांच्यावरती विश्वास ठेवू नकोस. अगं ही माणसं कशी आहे तुला माहिती आहे ना, एक नंबरची खोटारडी आहेत. श्रीकला तू माझ्यावरती विश्वास ठेव, या माणसांवरती जर का विश्वास ठेवत असशील तर तू स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतेस. श्रीकला प्लीज. तेव्हा मात्र श्रीकला म्हणते, पुरे, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. बाबा तुम्ही असं का वागलात? बाबा मला खरंच असं वाटत होतं की तुमच्यावरती अन्याय झालाय, पण तुमच्यावरती अन्याय नाही झाला तर तुम्ही लोकांवरती अन्याय केलात आणि त्याच अन्यायाची शिक्षा म्हणून तुला इंद्रायणीने पोलिसांच्या ताब्यात दिलं होतं. खरं तर त्यावेळेला इंदूचं कौतुक करायला पाहिजे होतं की तिने गावाला गावकऱ्यांना वाचवलं. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, श्रीकला अगं काय बोलतेस तू? तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, बस, मला सगळं काही कळून चुकलंय. अहो तुमच्यामुळे मी ही सगळी कारस्थानं करत होते. माझ्या बाबांना न्याय मिळावा असं मनापासून मला वाटत होतं आणि मी म्हणून तडफडत होते. पण आता मात्र बस झालं. आता मात्र मला या विषयावर काही एक बोलायचं नाही आणि हा विषयच मला ताणायचा नाहीये. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा आणि हा विषय जर का बंद ठेवलात ना तर बरंच होईल. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड होते. तर इकडे मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, तुझी नाटकं बंद कर ग. अगं तू जर का आधी आम्हाला विचारलं असतंस तर कदाचित आमचा गोपाळ वाचला असता, कदाचित या सर्व गोष्टी घडल्याच नसत्या. श्रीकला म्हणूनच मी तुला सांगतो, आधी सगळं काही विचारायचं होतंस ग, पण तुला मात्र जे काही करायचं होतं ते तुझ्या ह्याच्यानी. तुला असंच वाटत होतं श्रीकला की आम्ही हे सर्व केलंय म्हणून तर तू आमच्या गोपाला मारलंस. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, माझ्या गोपाला मारायची गरजच नव्हती आणि खरं सांगू का, मला नव्हतं माहिती, मला खरंच माफ करा. आणि श्रीकला सगळ्या दिग्रसकरांच्या पायावरती नतमस्तक होते. पण दिग्रसकर मात्र आता खूपच चिडलेले असतात. शकुंतलाबाई श्रीकलाच्या झिंजा उपटत श्रीकलाच्या सटासट कानाखाली मारतात आणि श्रीकलाला म्हणते, लाज वाटते लाज. श्रीकला असं वागून तरी तुला काय मिळालं? श्रीकला आम्ही तर तुला समजून घेत होतो, पण तू मात्र आमच्याच पायावरती धोंडा पाडत होतीस. श्रीकला बोल, उत्तर दे. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, पुरे, मला आता काही ऐकायचं नाही आणि मला आता या विषयावरती काही एक बोलायचं नाहीये.
प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच पोपटराव म्हणतात, श्रीकला अगं काय करतेस तू? कुणाच्या पायावरती नतमस्तक होतेस? या माणसांच्या? अगं या माणसांची लायकी सुद्धा नाहीये. अगं तू पोपटराव पोपटराव लांडगे पाटीलची मुलगी आहेस आणि तू असं कोणाच्याही पायावरती झुकलेलं मला चालणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी श्रीकला म्हणते, गप्प बसा, आणि सटकन पोपटरावच्या उलट्या हाताची सनसनीत कानाखाली लगावते आणि म्हणते, बाप म्हणून घ्यायची सुद्धा मला लाज वाटते. आज मात्र मी बाबा पूर्णपणे हरले. स्वतःच्याच हाताने स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, स्वतःच्या गोपाळला मारलं. इतक्या वर्षात मला जे प्रेम मिळालं नव्हतं ते प्रेम माझा गोपाळ माझ्यावरती करत होता, पण तुमच्या या रागापायी मी त्याला सुद्धा गमावून बसले. बाबा सगळं काही संपल्यात जमा झालं आणि तुम्ही मात्र तुम्ही मात्र हे सर्व बघत राहिलात. स्वतःच्याच लेकीच्या कुंकवाला तुम्ही फासावरती लटकावलं, तेव्हा मी सुद्धा तुम्हाला साथ दिली, याचंच मला वाईट वाटतं. तेव्हा मात्र पोपटराव म्हणतात, श्रीकला अगं काय बोलतेस तू? तुला कळतंय का तुझ्या अशा वागण्याचा काय त्रास होतोय ते? तेव्हा मात्र श्रीकला बोलते, पुरे, मला आता हा विषयच वाढवायचा नाहीये आणि हा विषय इथल्या इथे बंद झाला ना तर बरं होईल. हा विषय इथल्या इथे थांबलाच पाहिजे. तेव्हा मात्र त्यांची खूप चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, ही तुमची नाटकं आहेत ना आता बंद करा आणि यांना पोलिसांच्या ताब्यातच द्या. तेव्हा लगेच पोपटराव लांडगे पाटील बोलतात, ए व्यंकट, शानपणा करू नकोस, हिंमतच कशी होते रे तुला असं बोलायची? एक गोष्ट लक्षात ठेवायची व्यंकट, माझ्या लेकीच्या वाटेला जायचं नाही, नाहीतर आत्ताच्या आता तुला तुडवीन. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, तुमच्या तोंडाला आवर घाला, तुम्ही जे काही बोलताय ना ते चुकीचं बोलताय आणि यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड होते. तर इकडे पोपटराव लांडगे पाटील मोठ्याने बोलतो, एवढं सगळं जे काही मिळवलं ना ते कारस्थान करून आता मात्र तुम्हाला सोडणार नाही मी. आणि हे व्यंकट, तुला काय वाटलं तू आम्हाला पोलिसांच्या ताब्यात देणार? तेव्हा श्रीकला म्हणते, मी स्वतः पोलिसांच्या स्वाधीन होईन, मी स्वतः त्यांना सरेंडर करीन, कारण माझ्याकडे दुसरा पर्यायच नाहीये. माझं चुकलं हे मला कळून चुकलंय आणि आता मात्र मी शांत नाही बसणार. श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच पोपटराव लांडगे पाटील म्हणतात, श्रीकला गप्प बस, काही काय बोलतेस, उगाच कुठेही हा शानपणा करायची गरज नाही, स्वतःला शांत कर आणि उगाच नको तिथे काहीही बोलू नकोस. तेव्हा लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, गप्प बसा, तुमच्यामुळे माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं, तुमच्यामुळे मी माझ्या स्वतःच्या माणसांपासून कायमची दुरावले, आज जर का मी तुमच्या कारस्थानांना बळी पडले नसते तर कदाचित आज दिग्रजकरांच्या कुटुंबाचा एक हिस्सा बनून राहिली असते. पण तुम्ही मात्र जे काही केलं ना त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. बाबा, तुम्ही खूप चुकलात आणि यासाठी मात्र तुम्हाला सुद्धा शिक्षा व्हायलाच पाहिजे. इंद्रायणी, तुला जी शिक्षा द्यायची आहे ती मला दे, पण जमलंच तर मला माफ कर. तेव्हा इंदू बोलते, श्रीकला तुला नक्की माफ केलं असतं, पण गोपाळ जिवंत असता तर. श्रीकला, माफी मागायची परत पुन्हा चूक करू नकोस, कारण मी तुला कधीच माफी करू शकत नाही. अगं तू माझा जीवलग बालपणीचा मित्र हिरावलास आमच्यापासून, कायमचं त्याला आमच्यापासून दूर केलंस, कसं विसरणार आम्ही? श्रीकला, तुझं थोबाड बघितलं तरी सुद्धा तुझ्या कृत्याची जाणीव होते आणि तू बोलतेस की तुला माफ कर. नाही माफ करू शकत. सगळं काही संपल्यात जमा आहे श्रीकला, सगळं काही संपल्यात जमा आहे. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला मात्र व्यंकू महाराज म्हणतात, नाही अगं तुझ्यासारख्या कट कारस्थान बाईला कधीच कोणी माफ करणार नाही. श्रीकला, सगळं काही संपल्यात जमा आहे. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड होते. त्यावेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं, आता सगळं काही बंद करा. मला कळतंय तुमचा माझ्यावरती राग आहे, पण प्लीज प्लीज मला माफ करा, एक शेवटची संधी मात्र मला द्या. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, इन्स्पेक्टर साहेब हिला घेऊन जा. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब चिडलेले असतात. इन्स्पेक्टर साहेब पोपटराव लांडगे पाटीलला बोलतात, चला पोपटराव लांडगे पाटील मागच्या वेळेला फरार झाला होतात, पण आता मात्र तावडीत सापडलात. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, बस मी कुठेही येणार नाही, हिंमतच कशी होते तुमची माझ्या हातात बेड्या वगैरे ठोकायची. तेव्हा लगेच इंदू बोलते, लाज नाही वाटत? अहो काय चुकलं होतं, काय एवढं मोठं आम्ही केलं होतं की तुम्ही आमच्यापासून आमच्या गोपाला हिरावलं? जरा तरी विचार करायचा होता तुम्ही. तुम्ही जे काही केलं ना त्यासाठी तुम्हाला कधीच आम्ही माफ करणार नाही. पोपटराव लांडगे पाटील, कुठचा राग तुम्ही कुठे काढला? तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, गप्प बसा, उगाच शहाणपणा करू नकोस आणि ए इंद्रायणी, तुझं हे लेक्चर आहे ना ते तुझ्याजवळच ठेव, उगाचच आम्हाला द्यायचा तर प्रयत्नच करू नकोस. तेव्हा मात्र इंदूची खूपच चिडचिड झालेली असते. इंदू मोठ्याने बोलते, संपलंय सर्व आता, आता या विषयावरती कोणताच वाद घालायची गरजच नाही. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. इकडे श्रीकला मोठ्याने बोलते, बाबा स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन करा, एवढं तरी तुम्ही तुमच्या लेकीसाठी करू शकता, कारण तुमच्या लेकीने तुमच्यासाठी जे काही केलंय ते तुम्हाला आठवतच असेल. बाबा प्लीज. तेव्हा लगेच पोपटराव बोलता, श्रीकला काय डोक्यावर पडलीस की काय तू? काय बोलतेस तू, कळतंय का तुला? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मी सांगते तेवढं करा, उगाच मला पुन्हा एकदा हात उचलायला लावू नका. बाबा आपलं चुकलंय आणि ते आपण मान्य करूया आणि आपण पोलिसांच्या स्वाधीन होऊया. तेव्हा मात्र श्रीकला व्यंकू महाराजांजवळ जाते आणि व्यंकू महाराजांना बोलते, बाबा आई मला मान्य आहे तुम्हाला आता मी आई बाबा अशी हाक नाही मारू शकत, तो हक्क तुम्ही माझ्यापासून हिरावून घेतलाय, पण जमलंच तर तुमच्या या लेकीला माफ करा. मला माहिती आहे तुम्हाला खूप माझा राग आलाय, पण प्लीज प्लीज मला समजून घ्या आणि मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. मी फक्त तुमची माफीच मागू शकते, बाकी काहीच करू शकत नाही. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला आमच्यापासून आमच्या मुलाला कायमचं लांब केलंस, त्या मुलाला माझ्यासमोर जिवंत उभं करशील? ते जर का तू केलंस ना तर तुझे सगळे गुन्हे माफ, मी तुला माफ करेन. तेव्हा श्रीकला म्हणते, आई हे तर तुम्हाला सुद्धा माहिती आहे की मी तुम्हाला ही गोष्ट नाही देऊ शकत. हे जर का मी देऊ शकले असते तर कदाचित माझा संसार सुखाचा झाला असता. तेव्हा शकुंतलाबाई बोलतात, नाही ना देऊ शकत, मग माफीची अपेक्षा करू नको, चल निघ. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर श्रीकलाला पश्चाताप झालाय की नाटकं सुरू आहेत? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.